14व्या वर्षी छत्रपती संभाजीराजांनी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला संस्कृतमधून. तर इकडे ज्ञानेश्वर महाराजांना जास्त हायलाइट केलं. आणि शिक्षणाची देवता राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीमाई असताना इकडे सरस्वती उभी केली. असा हा इतिहास महापुरुषांचा पुसण्याचं काम इथल्या व्यवस्थेनं केलं. परंतु असं म्हणतात की महापुरुषांचे विचार कधी मरत नाहीत. आणि म्हणून एक कवी असं म्हणतो की धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग, सावित्रीचा घेऊन वसा गाठतो आज उंच शिखरे, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे. एकदा सावित्रीबाई आणि ज्योतिबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया बांधवांनो. आणि इथल्या देशवासियांनी काय केलं पाहिजे, एक सुंदरसा विषय, एक मेसेजिंग सॉन्ग आपल्या सेवेत या ठिकाणी सादर करत आहे. परत एकदा संपूर्ण मराठवाड्यातून आलेल्या सर्व उपासक उपासिका, बंधू भगिनी आणि विविध क्षेत्रातून आलेल्या सर्वच मान्यवरांचं, त्याचबरोबर the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनस्वी शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करत आहोत. काय म्हणायचं बघा, अरे सरस्वती पूजू नका गुरुजन मुले, अहो सरस्वती पूजू नका गुरुजन मुले, अरे मग काय पूजायला पाहिजे? अरे सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले. हो सरस्वती पूजू नका गुरुजन मुले.
सरस्वती पूजू नका गुरु जन्मुले. मग सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले,
सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले.
ज्योती सावित्री अभ्यासावी काही, ज्योती सावित्री अभ्यासावी काही, देवी शिक्षणाची सरस्वती नाही, देवी शिक्षणाची सरस्वती नाही,
देवी शिक्षणाची सरस्वती नाही.
ज्योतिबाची ही सारी पुण्याई, ज्योतिबाची ही सारी पुण्याई, दिसते शिकलेला आज ठाई ठाई, दिसते शिकलेला आज ठाई ठाई,
दिसते शिकलेला ठाई ठाई.
हो तुम्हा आम्हासाठी केले शिक्षण खुले, तुम्हा आम्हासाठी केले शिक्षण खुले. मग सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री
फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले.
सत्य इतिहास जाना सरळ, सत्य इतिहास जाना सरळ, नको अंधश्रद्धा शिक्षकाजवळ, नको अंधश्रद्धा शिक्षकाजवळ,
नको अंधश्रद्धा शिक्षकाजवळ.
महापुरुषांची नसू द्या रे चीड, महापुरुषांची नसू द्या रे चीड, गुरु संतांचा देश हा प्रबळ, गुरु संतांचा देश हा प्रबळ,
गुरु संतांचा देश प्रबळ.
अहो दगडा पुढे झुकू नका हेच पिले, दगडा पुढे झुकू नका हेच पिले. मग सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले,
सावित्री फुला पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले.
या ठिकाणी माझे गुरु योगेश्वरी नूतन विद्यालयाचे शिक्षक आदरणीय कमलाकरजी राऊत सर यांच्याकडून ऑनलाईन 1000 रुपयाची अनमोल भेट आलेली. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण त्यांच्यासाठी करूया. आणि काय म्हणायचं बघा, काही मनुवादी सत्तेत आले, काही मनुवादी सत्तेत आले, सत्य इतिहासाला भरलेत भाले, सत्य इतिहासाला भरलेत भाले, सत्य इतिहासाला भरलेत भाले. खाजगी शिक्षणात भ्रष्टाचार चाले, खाजगी शिक्षणात भ्रष्टाचार चाले, गोर गरिबांचे लुळे लंगडे झाले, गोर गरिबांचे लुळे लंगडे झाले, गोर गरिबांचे लुळे
लंगडे झाले गोर गरीब.
हो शिकून या झाले साले यांचे स्क्रूडिले, शिकून या झाले साले यांचे स्क्रूडिले. मग सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले,
सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले.
आणि शेवटी या गीताच्या कवी काय लिहितात पहा, राहुल विश्वास डोळ्यावर ठेव, राहुल विश्वास डोळ्यावर ठेव, अरे नाही मिळणार दगडात देव, नाही मिळणार दगडात देव,
नाही मिळणार दगडात देव,
अंधबुद्धीला येऊ द्या रे चेव, अंधबुद्धीला येऊ द्या रे चेव, नाही राहणार कसलाच भेव, नाही राहणार कसलाच भेव,
नाही राहणार कसलाच
हो गाडगे बाबा कीर्तनात सांगून गेले, गाडगे बाबा कीर्तनात सांगून गेले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा
फुले, सावित्री फुले.
पूजा ज्योतिबा फुले, सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले.
हो सरस्वती पूजू नका गुरु जन्मुले, सरस्वती पूजू नका गुरु जन्मुले. हो सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले, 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 सावित्री फुले पूजा ज्योतिबा फुले. धन्यवाद. परत एकदा ज्या ज्या आपण सर्व जाती धर्माच्या संविधान समर्थकांचा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते आपण सन्मान करणार आहोत, त्या सर्व सन्मान मूर्तींना विनंती आहे आपण पुढच्या दोन रोमध्ये बसून घ्यायचं आहे आणि जर त्या दोन रोमध्ये या व्यतिरिक्त जर कोणी बसले असतील तर कृपया विनंती आहे आपण थोडंसं पाठीमागे बसूया, सन्मान मूर्तींना पुढं जागा देऊया, कारण साहेबांसमोर त्यांना पोहोचायला जास्त वेळ लागू नये, कारण साहेबांचं शेड्यूल आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभेचा हा कार्यक्रम म्हणजे अतिशय शिस्तबद्ध हा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपण थोडंसं सगळेजण शिस्तीचं पालन करूया अशी मी विनंती. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचा तालुका सरचिटणीस मी स्वतः प्राध्यापक राहुल सुरवसे आपल्याला विनंती करत आहे. परत एकदा या बौद्ध चर्मकार मातंग ओबीसी बंधुभाव परिषदेच्यातील आलेल्या सर्वच मान्यवरांचं सर्वांचं या ठिकाणी मंगलमय मी स्वागत करतो आणि या पुढील परत एकदा अमोलजी तरकसे यांना मी विनंती करतोय की आपण एक सुंदरसा विषय, सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करावं.